हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी तयार झालेली आहे मी. आता बाहेर जायचं आहे आम्हाला. त्याच्या अगोदर संडे आहे त्याच्यामुळं मग लेट वगैरे उठलो आम्ही आणि चाललं होतं की नाश्ता काय बनवायचा हे ते, ज्या चपाती नको बनवायला, ब्रेड चहा आणि चहा वगैरे काय, चहा आणि शिरा वगैरे काहीतरी बनवूया असं चाललंच होतं. की पाणी ठेवलं होतं मी आंघोळीला वगैरे आणि लगेचच गॅस गेला. म्हणजे अजून दोन तीन दिवस बाकी होते महिन्याला. पाच तारखेला मी मागच्या महिन्यात गॅस हे केला होता, जोडला होता, पण आज तीन तारखेलाच गेला. तर म्हणलं आज मी करणारच होते बुक वगैरे, तर पण आज मध्येच गेला. त्याच्यामुळं मग हे झालं सगळं की आता कसं काय करायचं. सगळं जे प्लॅनिंग केली होती आम्ही अगोदरची सगळी ही झाली की चहा बनवायचा, ब्रेड आणायचं किंवा मग शिरा वगैरे बनवायचा, चपाती वगैरे काहीच नाही. आणि माझ्या मनात काहीतरी आलं, म्हणलं अगं आज थोडंसं बाहेर जेवावं का काय, लगेचच हा प्रॉब्लेम, गॅस गेला. म्हणजे कसं पण आता बाहेर काहीतरी खावंच लागणार आहे. तर असं झालंय. पण आम्ही चाललो आता बाहेर, रूम बघायला पण चाललोय. कुठपर्यंत काम आलंय ते. मागच्या महिन्यात काय गेलो नाही, गावावरनं आल्यानंतर त्याच महिन्यात गेलो होतो, त्याच्यानंतर मागच्या महिन्यात काय गेलो नाही. त्याच्यामुळं मग बघायला चाललो आता काम कसं आहे कसं नाही ते. तर आता चला जायचंय. तर ह्या सगळा प्रॉब्लेम झालाय, तर त्यात त्यातल्या त्यात बरं तरी हे झालंय, पगार वगैरे तरी झालाय, नाही तर कसं झालं असतं. समीक्षा हे आवरून घे
अगं गाढव जरी असलं तरी असं त्याच्या अंतरंगात ठोकून बघत जाऊन ये गंगे, एखाद्याला नाही आवडत.
आणि जातो आम्ही. हा मग चला.
पर काही म्हणा तरी
हा.
पिक्चर लागलाय गंगीचा,
मला हे गाढव लई आवडलं, लई चिकन हाय.
असं असं आहे ना मग.
चिकन आहे. चला आता आम्ही जाऊन येतो. तर आब आज रविवार असल्यामुळं गॅस भेटतोय का नाही काय माहिती. हा भेटेल का नाही संडे,
भेटेल ना.
तरी पण आपण चौकशी करू. आता नंबर वगैरे लावलेला आहे, पण बघू आता काय होतंय. नाहीतर आज संध्याकाळचं कुछ खरा नाही बाबा. <laughs> तर चला समीक्षा, येतो आम्ही जाऊ ना. तर आम्ही आलो आहे बाहेर, थोडासा नाश्ता लाईटली बाहेर नाश्ता करतोय त्यासाठी. तर म्हटलं वडा सांबर घ्यावा.
वेदांना घेऊन जातो आता. वेदांना
हां, वेदांतला घेऊन जायला म्हणजे
वेदांना आला असेल.
हां
परी घरी असेल ना?
हां चल.
परीला फोन करतो.
हम्म? नाश्ता वगैरे झालाय. सकाळी चहा प्यायला सुद्धा हे नव्हतं, काय म्हणतात हो, चहाला सुद्धा गॅस नव्हता. सकाळ सकाळ गेला तर सगळं बाहेरच करावं लागलं. तर ते चहा पितायत. आता जायचंय बाहेर आम्हाला. तर म्हटलं होतं की ह्याच्यामध्ये जाईल मी गॅसच्या दुकानामध्ये, पण ते पण बंद आहे आज, रविवार असल्यामुळं ते पण बंद आहे. तर आज पूर्ण दिवस कसा जाणार आहे काय माहिती. सकाळी फक्त चार मी चपात्या केल्या होत्या, म्हणजे वेदांतला डब्याला दिले होते मी, एक पाच सहा चपात्या केल्या होत्या, त्यातल्या चार चपात्या आहेत. मग आता काय होतंय दिवसभर काय कळणार, कसं होईल काय होईल. तर चला जसं होईल तसं तुम्हाला दाखवेल की काय केलं का काय नाही ते. आता नाश्ता केला इडली सांबारचा आणि बाहेर जाणार आहे आता. तर यांनी पण चहा पिला. आता किती वाजले सांगू का तुम्हाला? बारा वाजून गेले, साडेबारा वाजले. साडेबारा वाजता चहा आणि नाश्ता. तर दुपारचं जेवण कसं होईल माहिती. चला, खूप ऊन आहे त्याच्यामुळं मी छत्री घेऊन थांबले आणि ते गेलेत फुटाणे आणायला. पनवेलमध्ये आहे आता, पनवेल स्टेशनच्या बाहेर आहे. तर इथं फुटाणे शेंगदाणे छान असे भेटतात. टाइमपास आपला चालत चालत जायचा, त्यासाठी घेतोय. त्या दुकानात आहेत पलीकडे तिकडे, तर तिथं भेटतात आणि स्वस्त भेटतात, त्याच्यामुळे मग चालत चालत जायला खात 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 आपलं टाइमपास पण होतो आणि सगळं होतं. त्या ब्रिजच्या पलीकडं, ब्रिजच्या तिथून मग रिक्षा भेटेल आपल्याला, मग आता तिथून जायचं. त्यांनी तिथूनच खायला सुरुवात केली, तिथूनच खायला सुरुवात केली, तिथूनच सुरुवात केली का खायला.
तीस रुपयाचं
हा, केवढे आले दाखवा तीसचे, तीसचे केवढे आले बघितले.
हा बघा.
राहू द्या. तर आता चला आम्ही खात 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 जातो.
खालून नाही, खालून नाही काम करून घेतलं काय.
आपला रूम स्टाईल वगैरे बसून चालली झाली. स्टाईल बसवल्यावर कसं वाटतंय?
छान वाटतं.
बघा, स्टाईल वगैरे छान बसवून झालेली आहे. काहीतरी काम चाललं असेल त्यांचं अजून काम.
बघ ना, इथून बघ कसं दिसतं व्ह्यू, बघ ना डोंगर.
हां, स्टाईल अजून म्हणजे झाली बसून, थोडी थोडी राहिली इथं, अशी अशी राहिली.
ते सिमेंट करायचं राहिलं.
त्यांनी बघा ना ते तयार केले असं.
हम्म.
हे स्टाईल वगैरे राहिली बसवायची अशी.
फिनिशिंग वगैरे होणार याची.
हम्म. इथून रूम मधून असे दिसतात डोंगर बघा. किचनची पण दाखवते. हे इकडचं भारी वाटतं आता स्टाईल बसवल्यावर मग भारी वाटतं, असं वाटतं की पूर्ण झाले घर. हे बघा, हे बाथ बाथरूमचं मागच्या वेळेस दाखवलेलं तुम्हाला इकडचं पण.
किचन मध्ये पण बसवलं ना. हो.
आणि किचनचं गेल्या वेळेस किचनची पण स्टाईल नव्हती ना, काहीच नव्हती. किचनची स्टाईल लावलेली.
तिथं हा कसला पॉइंट आहे? हा
फ्रीजचा.
फ्रीजचा ना.
हम्म, छान वाटतं आता.
इथं ठेवू शकतो फ्रीज आपला, आहे ना.
हम्म,
इथून एवढी जागा बघ ना, काही वाढवायचं.
नको खर्चात खर्च नको करायला आता, बस झालं.
दादर मस्त राहतात है ना.
हम्म, असेच आहेत की आता सगळ्यांच्या.
ट्रॉली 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 तर असं नाही झालं ना आपल्याला खाली.
तर बघितलं असेल तुम्ही स्टाईल वगैरे लावली, कलर वगैरे गेल्या वेळेसच लावला होता, म्हणजे फक्त सफेद लावला होता, असा नव्हता दिला.
सफेद कलर लावला.
आता त्याच्यावरती पण कलर लावलाय, फक्त आधी चुना लावला होता सफेद, आणि आता ह्या महिन्यात कलर वगैरे छान देऊन झालेला आहे. खालची स्टाईल वगैरे बसून झालेली आहे. आणि किचनच्या स्टाईल, बाथरूमच्या स्टाईल, बाथरूमची स्टाईल गेल्या वेळेसच लावली होती आणि बाकीच्या सगळ्या राहिल्या होत्या, पण आता सगळं झालेलं आहे. थोडंसं काम बाकी आहे, चालू आहे थोडंसं. इकडं सिमेंट वगैरे आणून ठेवलेले आहे त्यांनी, बाकीचं चाललंय.
हम्म. काम चालू आहे आता सध्या.
इकडचं पण चालू आहे काम थोडं थोडं, जे ह्याच्या भिंतीच्या ज्या असतात थोड्याशा ते राहिलेले, बाकी झाले. पण सांगू तुम्हाला, वरती यायच्या टायमाला मला दम लागत होता आहे ना, किती दम लागत होता मला, खोकला वगैरे येत होता.
हम्म.
आणि असं म्हटलं की आता मी कधी चढवते वरती. तर परत वरती आल्यानंतर जेव्हा रूम बघितला तेव्हा सगळं दुखणं गेल्यासारखं झालंय आणि छान वाटतंय, म्हणजे सगळं ते
आपण खाली खाली बघू सहावा माळा सेम असाच आहे.
हा दम लागल्यासारखं जे होतं ते सगळं शांत झालंय आणि खुश, त्याची जागा खुशीने घेतली अशी.
ते काम करतात ना, ते काम करतात. तिथं लिफ्टची जागा आहे.
तर ते आता हम्म.
इथं लिफ्ट असणार आता.
आणि हवा तर इकडून अशी येते ना, छान अशी मस्त हवा येते.
त्यांचा अजून लाद्या पण नाही बसवायच्या खाली.
हम्म, त्यांचं चाललंय लाद्या वगैरे बसवायचं चाललंय तिकडं.
काही
तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालू आहे त्यांचं काम. पण एक दीड महिन्यात एवढं सगळं झालं आहे ना.
हम्म, एक दीड महिन्यामध्ये,
मग हा दीड महिना झालाच आम्ही आलेलो. तर
एक महिना, अजून दोन तीन महिने,
हा खालची स्टाईल वगैरे झाली, कलर वगैरे देऊन झाला मस्त.
नोव्हेंबर पर्यंत होईल.
आणि बाहेरच्या बिल्डिंगचा कलर पूर्ण जो आहे तो पण देऊन झालाय.
इथं येऊन इथं इथं येऊन बस उभा राहिला तरी बघ ना, सगळं दिसतंय ते.
हो, तिथून तर ते हे हे आहे ना अटल सेतू आहे ना तो, अटल सेतू सुद्धा दिसतोय इथून आमच्या ह्याच्यातून.
किती छान. हा, अटल सेतू आहे तो समोर तो, आणि तो टी टी पॉइंट आहे तो.
हा काय कसला पॉइंट आहे?
टी पॉइंट, टी पॉइंट नाही, म्हणजे टी शेपचा पॉइंट, म्हणजे असं हे जंक्शन आहे थोडक्यात.
चहा प्यायचा वेळ मग मी म्हणते टी पॉइंट म्हणजे चहा प्यायचा पॉइंट आहे का काय?
टी पॉइंट मला पण तसंच वाटायचं सुरुवातीला, पण ते ते जॉईंट आहेत ना असे ब्रिज, टीचा शेप आहे पूर्ण, त्याच्यामुळे त्याला टी पॉइंट म्हणतात.
हा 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 हम्म हम्म हा तुम्हाला दाखवते ते कसं दिसतंय समोरून.
वन आर के टेरेस होतं बरं का सेवन फ्लोअरवर.
ते बघा तिथं आहे टी पॉइंट, अटल सेतू येतो आपल्या रूमच्या तिथून दिसतोय. आणि हवा तर भरपूर भारी येते. हे बघा असं किती छान डोंगर आहे. पावसाळ्यात तर एकदम मस्त मूड होऊन जाईल. <laughs> आहे ना, कसली हिरवळ हिरवळ एकदम छान दिसते. खुश कसं बघितलं का? किती दिवसापासून चाललं होतं की कधी बघायला जायचंय, कधी बघायला जायचंय.
आपण ते तयार झालेलं खालचं सेम सहा.
हा हा.